यामध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे फुल लेस बॉर्डर वर्क प्लस हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर. त्यानंतर भेटणार आहे मैत्रिणींनो हा दुसरा कलर. यानंतर याच्यामध्येच आपल्याला भेटून जाणार आहे हा तिसरा कलर.
तर नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण की खास रिसेप्शनसाठी मी नवीन साड्या, नवीन कलेक्शन आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये साड्या घेऊन आलेली आहे, तेही वर्क केलेल्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि वेळ न घेता आपण आजची पहिल्या साडीला स्टार्टिंग करूया. ही असणार आहे आपली एकदम स्वस्त म्हणजे 850च्या रेटमध्ये ही नवीन आलेली वर्कवाली साडी असणार आहे, जी मार्केटमध्ये तुम्हाला भेटणार आहे 1200 ते 1300 पर्यंत. आपल्याकडे अगदी कमी रेट म्हणजे मिल रेटमध्ये नवीन कलेक्शन घेऊन आलेली आहे आणि पूर्ण साडी तुम्हाला ह्या टाईपमध्ये भेटून जाणार आहे. 850 मात्र या साडीची रेट असणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे फुललेस बॉर्डर वर्क प्लस हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर आणि त्यानंतर अप्रतिम अशी कलर डिझाईन ह्या साडीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. फॅन्सी लुकमध्ये अगदी सुंदर असं नवीन कलेक्शन आहे आणि भेटून जाणार आहे तुम्हाला सेल्फमध्ये ह्या प्रकारचा ब्लाऊज. आणि याच्यामध्ये तुम्ही कलर बघितले तर कलर सुद्धा एकदम सुंदर असे कलर आलेले आहेत आणि प्लस तुम्हाला यामध्ये भेटून जाणार आहे हा वर्क केलेला पूर्ण ब्लाऊज. फक्त 850 या साडीची रेट असणार आहे. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर आणि सर्वात प्रथम म्हणजे याच्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला हा पाऊच पॅकिंग, पहिला कलर भेटून जाणार आहे. त्यानंतर भेटणार आहे मैत्रिणींनो हा दुसरा कलर. यानंतर याच्यामध्येच आपल्याला भेटून जाणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर आणि सुंदर असा हा पाचवा कलर. असे टोटल पहिली साडी मिळून 6 कलर बघायला भेटणार आहे आणि प्राइस मात्र असणार आहे 850 रुपये. आणि याच्यानंतर अजून ट्रेंडिंग नवीन कलेक्शन आलेली साडी आहे. सगळ्यात प्रथम याच्यामध्ये तुम्हाला 6 ते 7 कलर बघायला भेटणार आहे आणि अप्रतिम अशी वर्क केलेली साडी असणार आहे. याच्यावरचं तुम्हाला ब्लाऊज भेटून जाणार आहे कॉन्ट्रास्ट शेडमध्ये आणि प्राइस फक्त असणार आहे 900 रुपये. 900 रुपयेमध्ये खास आम्ही लग्नाच्या स्पेशल साठी नवीन साड्या तेही फॅन्सी कलेक्शन मध्ये मागवलेल्या आहेत खास तुमच्यासाठी मैत्रिणींनो. फक्त प्राइस असणार आहे ह्या साडीची 900. असं ट्रेंडी लुक वाटणारी ही साडी असणार आहे. पूर्ण फ्लावर डिझाईन आहे, प्लस तुम्हाला फुललेस बॉर्डर वर्क दिलेला आहे, यामध्ये वर्क सुद्धा केलेला आहे पूर्ण. वाव, पूर्ण साडी बघून घ्या स्टार्ट टू एंड. पूर्ण साडी मी ओपन करून दाखवते जेणेकरून तुम्ही बिंदास्त ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता. आणि खास करून याचा ब्लाऊज तुम्हाला भेटून जाणार आहे कॉन्ट्रास्ट शेडमध्ये, हा जो मी तुम्हाला फ्लावर डिझाईन वर्कमध्ये दाखवलेला आहे. प्राइस मात्र असणार आहे 850 रुपये ह्या साडीची रेट. आणि ह्या साडीमध्ये तुम्हाला कलर बघायला भेटून जाणार आहे. हा आपला पहिला कलर बघितला, त्यानंतर भेटून जाणार आहे हा दुसरा कलर, हा तिसरा कलर, त्यानंतर याच्यामध्ये हा चौथा कलर, त्यानंतर याच्यामध्येच भेटून जाणार आहे हा पाचवा कलर, हा सहावा कलर. असे टोटल भेटून जाणार आहे तुम्हाला 6 कलर विथ तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज बघायला भेटणार आहे. आणि ह्या साड्यांची प्राइस असणार आहे फक्त 900 रुपये. किती? 900 रुपये. ऑनलाईन ऑर्डर सुद्धा देऊ शकता. त्याच प्राइसमध्ये तीच साडी तुम्हाला घरी बसल्या बसल्या भेटू शकणार आहे. 900 रुपये ह्या साडीची रेट आहे. आतापर्यंत आपण थोड्या सिंपल लुकच्या साड्या बघितल्या, यानंतर आपण डायमंड वर्कच्या साड्या बघणार आहोत, ज्या मार्केटमध्ये तुम्हाला खूप म्हणजे खूप महाग भेटणार आहे, बट आपल्याकडे मिल रेटमध्ये बघायला भेटणार आहे. आणि ही साडी फक्त असणार आहे 1620ची, जी तुम्हाला मार्केटमध्ये भेटणार आहे 2500 ते 3000 मध्ये. आपल्याकडे फक्त भेटणार आहे 1620. अप्रतिम असं याच्यावर लुक येणार आहे. यामध्ये तुम्हाला सुंदर अशी बॉर्डर डिझाईन दिलेली आहे फुललेस वर्कमध्ये आणि त्यानंतर डायमंड वर्क लाईन वर्कमध्ये तुम्हाला दिलेले आहे आणि अप्रतिम अशी लुक वाटणारी ही साडी असणार आहे. पूर्ण साडी बघून घ्या, स्टार्ट टू एंड पूर्ण डिझाईन आहे, तेही बोथ साईड बॉर्डर वर्क असणार आहे. 1620 मध्ये तुम्हाला ही साडी कोणत्याही शॉपमध्ये बघायला नाही भेटणार, मुंबई असो या भिवंडी, फक्त आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला भेटणार आहे. आणि खास करून यामध्ये वर्क केलेला ब्लाऊज सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि अमेझिंग कलर सुद्धा यामध्ये दिलेले आहे. जसे की आपल्याला हा पहिला कलर झाला, त्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे हा दुसरा colour, same design same colour असणार आहे. त्यानंतर तिसरा कलर बघायला भेटणार आहे, त्यानंतर भेटून जाणार आहे हा आपल्याला चौथा कलर आणि हा आपल्याला सुंदर असा हा एक पाचवा कलर. असे टोटल तुम्हाला बघायला भेटणार आहे 5 कलर. अप्रतिम अशा डायमंड वर्क मध्ये साडी असणार आहे. 1620 या साडीची प्राइस असणार आहे, जी मार्केटमध्ये 2500 ते 3000 खाली कोणत्याच सगळ्या शॉपमध्ये भेटणार आहे. फक्त आपल्या शॉपमध्ये 1620च्या ह्या रेटमध्ये बघायला भेटणार आहे. याच्यानंतर आपण नेक्स्ट साडी कलेक्शन बघायला घेणार आहोत. ही सुद्धा सुंदर अशी नवीन वर्क केलेली साडी असणार आहे डायमंड वर्क मध्ये आणि प्राइस मात्र असणार आहे 1870. किती? 1870च्या रेटमध्ये अमेझिंग अशी सुंदर अशी डायमंड वर्क साडी असणार आहे. एकदम रिसेप्शनसाठी तर ही बेस्ट साडी असणार आहे. खास लुक पण येणार आहे याचा आणि कलर सुद्धा तुम्हाला अप्रतिम असे दिलेले आहेत. पूर्ण साडी तुम्ही बॉर्डर डिझाईन बघून घ्या, फुललेस वर्क केलेलं आहे, डायमंड वर्क असणार आहे आणि लुक तर अप्रतिमच येणार आहे. जसं रिसेप्शनला सगळेजण तुमच्याकडेच बघणार आहे अशी सुंदर अशी साडी असणार आहे. बघून घ्या पूर्ण साडी, हे बघा खाली दिलेले तुम्हाला पूर्ण डिझाईन आणि कलर सुद्धा अमेझिंग दिलेले आहे. आणि सगळे जे कलर्स असतील, डिझाईन असतील आम्ही मॅन्युफॅक्चर करतो, त्याच्यामुळे रिच लुक वाटणारे कलर्स डिझाईन्स आम्ही सर्व ठेवतो. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला पूर्ण डायमंड वर्क केलेला ब्लाऊज. यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर. त्यानंतर भेटून जाणार आहे मैत्रिणींनो आपल्याला याच्यामध्ये भरपूर असे सुंदर लाईट शेड मध्ये कलर्स. हा दुसरा कलर भेटून जाणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे हा तिसरा कलर. त्यानंतर भेटणार आहे हा चौथा कलर. त्यानंतर भेटून जाणार आहे हा एक पाचवा कलर 1870च्या रेटमध्ये. आणि जर तुम्हाला डिझाईन थोडी हटके किंवा वेगळी पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याकडे डिझाईन आपल्याकडे भेटून जाणार आहे थोडे स्मॉल डिझाईनमध्ये. याच्यानंतर आपली नेक्स्ट कलेक्शन साडी असणार आहे 1995 रुपये. अगदी कमी रेटच्या साड्या, तेही हाय क्वालिटी, डिझाईन सुंदर असणार आहे, कलर्स अप्रतिम असणार आहे. आता मी तुम्हाला ह्यामध्ये वॉयलेट शेडमध्ये दाखवते. वाव, खूपच सुंदर आहे ही साडी, बघून घ्या. सुंदर अशी सुंदर कलेक्शनची सुंदर डिझाईनची साडी असणार आहे. हा येऊन जाणार आहे तुम्हाला पूर्ण पदर, diamond work start to end पूर्ण साडीमध्ये असणार आहे. वाव, कलर सुद्धा उठून दिसणार आहे, तुम्ही सुद्धा उठून दिसणार आहे. फक्त किती मध्ये? 1995 मध्ये. हे बघा, पूर्ण साडी बघून घ्या, डायमंड वर्क दिलेले आहे, बॉर्डर वर्क दिलेली आहे आणि कलर सुद्धा अमेझिंग आहे. आणि भेटून जाणार आहे याच्यामध्ये मैत्रिणींनो तुम्हाला हा पूर्ण डिझाईन ब्लाऊज मध्ये. याच्यामध्ये आपल्याला कलर सुद्धा दिलेले आहे. जर तुम्हाला दोन कलर मध्ये साडी पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. जसे की ते कॉन्ट्रास्ट शेड मध्ये दिलेली आहे त्याच रेटमध्ये हा पहिला कलर, हा दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्येच भेटून जाणार आहे हा आपल्याला तिसरा कलर, त्यानंतर भेटणार आहे हा चौथा कलर, चौथ्या कलर नंतर भेटून जाणार आहे हा आपल्याला पाचवा कलर. असे सुंदर सुंदर टोटल 5 कलर बघायला भेटणार आहे 1995च्या रेटमध्ये. आता तुम्हीच खरं सांगा, ही जर तुम्ही मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला 3000च्या खाली कोणत्या शॉपमध्ये भेटणार नाहीये. आम्ही खास तुमच्यासाठी रिसेप्शन लुकसाठी नवीन ट्रेंडिंग कलेक्शन घेऊन आलेलो आहे. मात्र ही साडी असणार आहे 1995 रुपये. आणि नेक्स्ट साडी असणार आहे 2240च्या रेटमध्ये, जी तुम्हाला 3500 मध्ये मार्केटमध्ये बघायला भेटणार आहे. बघून घ्या, वाव, ही सुद्धा पूर्ण भरलेली साडी असणार आहे. कॉन्ट्रास्ट शेड छान दिलेले आहे, शेड सुद्धा सुंदर आहेत, पूर्ण बॉर्डर डिझाईन असणार आहे, फुललेस वर्क मध्ये असणार आहे. वाव, बघा एकदम सुंदर अशी नवीन कलेक्शनची साडी असणार आहे. अमेझिंग लुक वाटणार आहे तुमचा, सुंदर साडी आहे. याच्यानंतर याच्यामध्ये भेटून जाणार आहे आपल्याला हा ब्लाऊज. आणि खास करून आम्ही ऑनलाईन ऑर्डर सुद्धा घेतो, तर मी कोणत्याही स्टार्टिंग टू एंड कोणतीही साडी दाखवली असेल त्याचा स्क्रीनशॉट काढून फक्त दिलेल्या नंबरवर काय करायचं आहे, एक मेसेज, एक फोटो पाठवायचा आहे. तुम्हाला हवी ती साडी घरी बसल्या बसल्या त्याच प्राइसमध्ये सेम त्याच रेंजमध्ये बघायला भेटणार आहे. तर मैत्रिणींनो अजून साड्या बाकी आहेत, अजून भरपूर कलेक्शन आहे, रेंज सुद्धा रिझनेबल असणार आहे आणि प्राइस अगदी कमी. किती प्राइस आहे नेक्स्ट साडीची आपली? 2120.
या साडीची प्राइस असणार आहे 2120 मध्ये तुम्हाला दिलेले आहे मोर डिझाईन वर्क साडी, तेही फुललेस वर्क मध्ये आणि अमेझिंग कलर, सुंदर वाटणारे, रिच लुक वाटणारे सर्व कलर्स असणार आहे. गोंडा डिझाईन दिलेला आहे याच्यामध्ये, खास पूर्ण आपला पदर डिझाईन मध्ये. वाव, याच्यामध्ये स्क्वेअर मध्ये तुम्हाला डिझाईन दिलेली आहे, बोथ साइड बॉर्डर दिलेली आहे आणि सिक्वेन्स वर्क आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये दिलेला आहे सिक्वेन्स वर्क. सुंदर असे नवीन कलेक्शनची साडी असणार आहे आणि खास करून ह्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला हा कॉन्ट्रास्ट शेड मध्ये ब्लाऊज. कलर बघा, ब्लाऊज बघा, अगदी उत्तम असं कॉन्ट्रास्ट शेड आहे. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा भेटून जाणार आपल्याला पहिला कलर, त्यानंतर भेटणार आहे आपल्याला मैत्रिणींनो हा दुसरा कलर आणि आपण जी पहिली साडी बघितली तिसरा कलर. आणि याच्यामध्ये तुम्हाला मोर डिझाईन पाहिजे, मोर डिझाईन, फ्लावर डिझाईन मध्ये पाहिजे तर फ्लावर डिझाईन सुद्धा बघून भेटून जाणार आहे. आणि प्राइस मात्र असणार आहे 2120 रुपये. याच्यानंतर नेक्स्ट साडी बघायला घेणार आहोत, ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे फक्त 2000च्या रेटमध्ये. ह्यामध्ये दिलेलं आहे तुम्हाला खास करून डायमंड वर्क प्लस तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे अप्रतिम अशी टिकली वर्क. हे बघा, पूर्ण आपल्याला जो पल्लू आहे तो भरून दिलेला आहे, पल्लू डिझाईन दिलेला आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये दिलेली आहे डायमंड वर्क. खास रिसेप्शन लुक असेल, पार्टी असेल त्यासाठी ही बेस्ट कलेक्शन साडी असणार आहे. कलर सुद्धा अमेझिंग दिलेले आहे, पूर्ण खालून भरलेली डिझाईन दिलेली आहे आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला दिलेला हा पूर्ण फ्रंट किंवा बॅक साइड डिझाईन ह्यामध्ये दिलेली आपल्याला हा पहिला कलर, त्यानंतर याच्यामध्येच दिलेला हा आपल्याला दुसरा कलर, यानंतर याच्यामध्ये दिलेला हा तिसरा कलर. असे टोटल 3 कलर बघायला भेटणार आहे. 3270च्या रेटमध्ये असणार आहे. 3270 मध्ये ही असणार आहे. खास याच्यामध्ये दिलेले वर्क प्लस डायमंड वर्क दिलेला आहे. आणि ही जर तुम्ही साडी बघायला गेला तर तुम्हाला भेटणार आहे 5000 मध्ये, बट आपल्याकडे भेटणार आहे 3270 ह्या साडीची रेट असणार आहे. यामध्ये दिलेल्या पूर्ण डिझाईन मध्ये fullest work blouse, sorry fullest work border, amazing असं कलर कॉम्बिनेशन आहे. यामध्ये स्टार्ट टू एंड पूर्ण डायमंड वर्क आहे आणि अप्रतिम असे कलरफुल दिसणारे फुलं आहेत, तेही गोल्डन जरीच्या वर्कनी. वाव, आणि याची जी फॅब्रिक आहे, फॅब्रिक सुद्धा उत्तम दिलेला आहे, एकदम व्यवस्थित अशी अंगाला फिटिंग मध्ये बसणारी साडी आहे. आणि येऊन जाणारे तुम्हाला याच्यामध्येच हा जो ब्लाऊज दिलेला आहे तोही वर्क केलेला. आणि याच्यामध्ये आपल्याला हा पहिला कलर बघायला भेटणार आहे, त्यानंतर भेटणार आहे आपल्याला हा दुसरा कलर, यानंतर याच्यामध्येच बघायला भेटणार आहे हा तिसरा कलर आणि डिझाईन सुद्धा वेगळी भेटणार आहे याच्यामध्ये. त्यानंतर भेटणार हा तिसरा कलर आणि पार्टीवेअरसाठी खास आपल्याला भेटणार आहे हा ब्लॅक कलर. यानंतर याच्यामध्ये आपल्याला हा शेड सुद्धा बघायला भेटणार आहे. अशी टोटल 6 कलर डिझाईन बघायला भेटणार आहे अगदी कमी रेटमध्ये. सर्व साड्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. पूर्ण ज्या साड्या आहेत त्या पार्टी वेअरसाठी असतील, रिसेप्शन लुकसाठी असतील, तेही रिझनेबल रेटमध्ये आणि अगदी उत्तम अशा क्वालिटीमध्ये दाखवलेल्या आहेत. ऑनलाईन ऑर्डर सुद्धा देऊ शकता किंवा आमच्या शॉपला भेट सुद्धा देऊ शकता. Kalyan Bhiwandi road, Shagun textile market, Bharat petrol पंपाच्या अगदी बाजूला गोवेनाका ह्या ठिकाणी आहे. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.